गेट टुगेदरचा ऑब्जेक्टिव्ह काय असावा, उद्देश काय असावा, गेट टुगेदर करण्याचे उद्दिष्ट काय असावे, या विषयावर मी आज बोलणार आहे. आमच्या गेट टुगेदरच्या व्हिडिओवर भरपूर फॉलोअर्सनी, मित्रांनी खूप चांगले कमेंट्स केलेले आहेत आणि भरभरून प्रेमसुद्धा दिलेले आहेत. तर त्या सर्वांहून असं लक्षात आलं की फक्त गेट टुगेदरचा जो उद्देश आहे की मित्रमैत्रिणींना भेटणे किंवा आपण वीस वर्षानंतर भेटत आहोत तर ती भेट साजरी करणे, स्नेह मेळावा साजरा करणे हा फक्त उद्देश नसावा. गेट टुगेदरचा उद्देश यापेक्षाही थोडा काही वेगळा असू शकतो. यावर सुद्धा विचार मंथन करणं आवश्यक आहे की काय असायला पाहिजे गेट टुगेदरचा उद्देश. सगळ्यांचे जे विचार आहेत ते वेगवेगळे असू शकतात. कोणी माझ्या विचाराशी सहमत असू शकते किंवा असहमत असू शकतो. तर ज्यावेळेस आमचा गेट टुगेदर सुरू झाला आणि गेट टुगेदरच्या वेळेस काही विद्यार्थ्यांनी, काही मित्रमैत्रिणींनी आपले मनोगत व्यक्त केले की आम्ही खूप दिवसांनी भेटत आहोत, वीस वर्षानंतर आमची भेट होत आहे. त्यावेळेस आम्हीसुद्धा, आमच्यासमोर शिक्षकसुद्धा बसून होते, विद्यार्थी मित्र पण बसून होते. त्यांना आजच्या गेट टुगेदरचा आमचा काय उद्देश आहे तो उद्देशसुद्धा आम्ही त्यांना सांगितला. आमचा उद्देश फक्त वीस वर्षानंतर भेटले पाहिजेत किंवा खूप दिवस झाले आपण भेटलेले नाही आहोत, एकमेकापासून दूर झालेले आहोत, इयत्ता दहावीपासून आपण दूर झालेले आहोत, त्यानंतर आपली भेटच झाली नाही. तर ह्या सर्व गोष्टीच्या पलीकडे आमचा उद्देश होता. गेट टुगेदरचा जो आमचा उद्देश होता तो हाच होता की जेवढे मित्रमैत्रिणी भेटलेले आहोत त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काय सुरू आहे, त्यांनी आपले सुखदुःख आमच्यासोबत शेअर करावे, सर्वांसोबत शेअर करावे, सर्व शिक्षकांसोबत शेअर करावे. त्यांचा स्टेटस पाहणे हे आमचा उद्देश नव्हता की कोण श्रीमंत आहेत, कोण गरीब आहेत, त्यानंतर कोण नोकरीवर आहेत किंवा कोण आता बेरोजगार आहेत, हा पाहणे आमचा उद्देश नव्हता. आमचा उद्देश हाच होता की त्या सर्व मित्रांच्या जीवनामध्ये ज्या पण सुखदुःख असतील ते सर्वांसोबत शेअर करावे आणि त्याच्यावर आम्हाला काय करता येईल, किंवा एखाद्या मित्रांना रोजगार नसेल किंवा एखादा मित्रमैत्रीण गरीब असेल त्यांना आपल्याला एक टीम म्हणून सर्व मित्रमैत्रिणीमार्फत कशा प्रकारे सहकार्य करता येईल यासाठी आमचा गेट टुगेदरचा उद्देश होता की पुढे जाऊन त्यांना आपल्याला कशी मदत करता येईल. मदत फक्त ही आर्थिक नाही, त्यांना कसं समजवता येईल किंवा त्यांना कशी मदत करता येईल, त्यांच्यासोबत कशा प्रकारे बोलता येईल आणि कशाप्रकारे त्यांना सोल्युशन देता येईल, त्यांचे जे पण प्रॉब्लेम असेल त्याच्यावर कशाप्रकारे सोल्युशन देता येईल याच्यावर सुद्धा आम्ही काम करणार आहे. कारण जेव्हा आम्ही नगर परिषद शाळेला होतो तेव्हा सर्वांची परिस्थिती जी होती ती बिकट होती, गरिबीची होती, हलाखीची होती. त्यावेळेस म्हणजे दोन हजार तीन चारमध्ये आम्ही इयत्ता दहावीला होतो आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांचे जी वाट आहे ती वाट वेगळी झाली. सगळ्यांनी वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या शाखेत शिक्षण घेतलं. काहींची प्रगती झाली आहे, काही प्रगतीसाठी प्रयत्न करत आहेत. आता ती प्रगती म्हणजे काय याची व्याख्यासुद्धा वेगवेगळ्या विचारवंतांनी वेगवेगळी मांडली आहे. त्याला प्रगती म्हणता येत नाही, कारण प्रगतीची व्याख्या ही खूप मोठी आहे. तर आमचा हाच उद्देश होता की सर्व मित्रां मित्रमैत्रिणी एकत्र यावे, त्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये काय चालू आहे ते त्यांनी शेअर करावे आणि त्याच्यावर सर्व मित्रमैत्रिणींना काय करता येईल, त्यांना म्हणजे आपण पुढे गेलो आणि आपले मित्र जर मागे राहिले तर हे मला वाटते की हे खूप वाईट गोष्ट आहे की आपण पुढे जायचं आणि आपण सुखात राहायचं आणि आपले मित्रमैत्रिणी आहेत ते मागे राहायचे, दुःखात राहायचे. हे खूप वाईट गोष्टी आहे. म्हणजे याच्यात स्वार्थही आहेत असं मी म्हणू शकतो. परंतु सर्वांनी एकत्र येऊन सर्व मित्रमैत्रिणींना कशा प्रकारे सहकार्य करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करायचा ठरवलेला आहे की त्यांच्या जीवनामध्ये जर जे पण दुःख असतील किंवा जे पण प्रॉब्लेम असतील त्याला कशा प्रकारे सॉल्व्ह करता येईल याकडे आम्ही पाहणार आहोत. त्याच्यानंतर अशी काही स्किल आहेत का त्यांच्यामध्ये की त्या स्किलला थोडीशी जर आपण आधार दिला तर ती स्किल वाढवून त्यांच्यामार्फत काही इन्कम सोर्स कमवता येईल का किंवा इन्कम घेता येईल का, यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार आहोत. अजून तरी आमचा प्रयत्न सुरू झालेला नाही आहे, कारण फक्त ह्याच गेट टुगेदरच्या निमित्ताने आम्ही वीस वर्षांनी एकत्र आलो. पुढे आम्ही पुन्हा पुन्हा एकत्र येणार आहोत. दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये पण आम्ही एकत्र येणार आहोत आणि कशा प्रकारे कोणाला कशी मदत करता येईल, कशा प्रकारे सहकार्य करता येईल हे आम्ही पाहणार आहोत.